नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मार्ग घेतलेल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग बनवायचा उद्देश असा आहे का आपल्याला लोणावळ्याला जायचं आहे कॅम्पिंगसाठी. The food मैत्री त्यांचा जो चॅनल आहे ते पण कॅम्पिंग करतात, तर ते आपल्याला त्यांनी इन्व्हाइट केलेलं आहे. लोणावळ्याला जाण्यासाठी आपल्याला रूपटॉप बॉक्स बसवायचा आहे. तर आता आपण रूपटॉप बॉक्स बसवायला जात आहोत. चला तर जाऊया. आता आपण अंबडला निघालो आहे, अंबड एम I D C. तर श्रेणिक जैन म्हणून आहे, त्यांचा वर्कशॉप आहे, फॅक्टरी आहे त्यांची रूपटॉप बॉक्स बनवायची. तर आपण आता त्यांच्याकडे जात आहोत. तर आपल्या घरापासून दोन ते अडीच पावणे तीन किलोमीटरच्या आसपास येईल. तर आपण निघालो आहे, तर चला तर जाऊया. वाटेत जाताना असे सिम्बॉसिस कॉलेज लागतं. हे आहे सिम्बॉसिस कॉलेज आणि सिम्बॉसिस कॉलेजच्या पुढं जाऊन आणि हे समोर जे दिसत आहे तुम्हाला ते हॉटेल ताज आहे, त्याचं आता गेटवे नाव पडलेलं आहे. त्याची बॅक साईडला आपण जाणार आहोत.
नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार, एकदम मजेत.
काय म्हणता सर?
काय नाही, बस आता तुमचं मित्रांनी सांगितलं होतं आम्हाला बाबा आपल्या नाशिकमध्ये रूफटॉप बॉक्स बनतो आणि तो बी आउट ऑफ इंडिया बनतो, तो नाशिकमध्ये बनतो.
हां हां. हो.
AWAY INDIA तुमची कंपनीचं नाव ऐकलं होतं, तर म्हटलं चला जाऊया रूफटॉप बॉक्स बसवायला.
येस.
म्हणून आता मी रूफटॉप बॉक्स बसवायला आलो आहे.
अच्छा. ओके.
चला तर मग मला रूफटॉप बॉक्स दाखवा.
तर सगळ्यात पहिले मला तुम्हाला हे विचारायचं आहे, तुम्हाला रूफ बॉक्स बद्दल कसं काय असं माहीत पडलं?
आमचे एक मित्र होते, तर त्यांनी तुमचा रेफरन्स दिला का तर श्रेणिक जैन म्हणून अशी एक व्यक्ती आहे, त्यांच्या अंबडला वर्कशॉप आहे आणि ते ऑल ओव्हर इंडिया सप्लाय करता.
हां हां. हां हां. हां हां. हां हां.
परंतु ही कन्सेप्ट बाहेरची होती, पण मी विचारात पडलो का बाबा ही दिल्लीला जावं लागतं का लुधियानाला जावं लागतं, मी असं विचारात पडलो. पण मी माझ्या असे बोलता बोलता एका मित्रांना विचारलं का बाबा असं असं करायचं आपल्याला, तर त्यांनी मला तुमचा रेफरन्स दिला का बाबा श्रेणिक जैन आहेत, असे असे आहेत.
हां.
तर म्हटलं ठीक आहे चला जाऊया. तर मग आज असा योग आला आणि मला लोणावळ्याला पण जायचं आहे कॅम्पिंगसाठी, तर म्हटलं मग चला रूफ बॉक्स टाकूया, त्याकरता तुमच्याकडे आलेलो आहे आता.
तेच. हां हां. ओके. आलं. ओके. तर तुमचा रूफ बॉक्स रेडी आहे आपल्याकडे.
तर बर,
पण तुम्हाला हे सांगायचं आहे सर की रूफ बॉक्सची कन्सेप्ट ना सर आउट ऑफ इंडियाची होती आणि आपण इंडियात खूप प्रयत्न केला पहिले, त्याचा शोध वगैरे लावला, सगळं केलं, पण इंडियात जी कॉस्टिंग येत होती ना ती एकदम म्हणजे हाय लेवल होती.
अच्छा अच्छा, हां, हो हो,
आपण विचार केला की स्वतःच बनवू आणि आता तुम्हाला आम्ही सगळं फीचर वगैरे दाखवतो. आपला रूफ बॉक्स तुमचा रूफ बॉक्स समोर रेडी करून ठेवलेला आहे, तुम्हाला ते सगळे फीचर वगैरे दाखवतो.
बर,
आपल्या टिगॉनवर ते बसू, एकदम व्यवस्थित बसेल.
चालेल.
आता एक तुम्ही शॉर्ट घेऊ शकता की गाडीला रूफ बॉक्स नसताना गाडी कशी दिसते, आणि जेव्हा तुम्हाला गाडीला रूफ बॉक्स बसेल तेव्हा तुम्ही चेक करा की गाडी कशी दिसते, तुम्हाला एक एक वेगळा फरक फरक जाणवेल.
अच्छा. हम्म.
आणि अजून सर मी ऐकलंय की तुम्ही गाडीचं किचनचं सेटअप पण केलेलं आहे, दाखवू शकता का?
हो, किचनचं बनवलेलं आहे सर, दाखवतो ना तुम्हाला. आता आपला किचन सेटअपचा स्पेशल व्हिडिओ काढायचा आहे.
ओके.
आता तुमच्याकडे आलो आहे तर तुम्हाला मी दाखवतोय.
अच्छा, म्हणजे ते सगळं मटेरियल ठेवायचं पण बाकी आहे का म्हणजे?
हो, याच्यात अजून भरपूर बेड पण तयार होतो आपला.
ओके
आणि हे किचन ट्रॉल्या बनवलेल्या आपण अशा प्रकारे.
ओके.
हा चॉपिंग बोर्ड आहे. इथं तुमच्या किराणा सामान, असं किराणा सामान इथं बसतो.
सगळे मीठ मिरची हे ते डबे डुबे किराणा सामान.
इकडं असं तुमचं गॅस बसतो आणि इकडं मसाला दाणे वगैरे बसती.
ओके.
आवाज येऊन म्हणून ठेवलेलं आहे.
अच्छा.
आता याचं सेटअप आपण बनवणारच आहोत, तर याचा एक व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल.
ओके ओके.
त्याचा व्हिडिओ आम्ही हे आता याचा आवाज येतो ना थोडा ट्रॅव्हलिंगला, म्हणून मी हे केलेलं आहे.
हे कशामुळे सर हे थर्मोकॉल? ओके, ते आवाज नको यायला म्हणून तुम्ही केलेलं आहे. अच्छा
नाही तर इथं तुमचे मसाल्याची दाणे असते, मसाल्याचं दाणे.
अच्छा. सरांचं एकदम मी बघितलं, पर सरांनी मला पहिले पण थोडी आयडिया दिली होती, तर सरांचं एकदम प पर्टिक्युलर काम आहे. आता हे बघा, त्यांनी इथे होल केलं. होल कशाला केलं सर?
हे गॅस पाईपसाठी आहे.
<laughs> एवढं डिटेलिंगमध्ये काम केलंय सरांनी. गॅस पाईपसाठी होल केलेलं आहे, इथे त्यांनी आवाज येऊ नये म्हणून हे केलेलं आहे.
आणि याच्यात
चॉपिंग बोर्ड वगैरे सेटअप एकदम, म्हणजे सरांनी आता हे बघू शकता तुम्ही, एकदम बारीक टच आहे. याला आपण जेव्हा ठेवतो, सरांनी ते रबरची बॅडिंग पण केलेली, म्हणजे एकदम थॉट देऊन सरांनी काम केलं.
ते वर करा.
हे छोटंसं रबर लावलंय सरांनी, पार्ट छोटासा दिसतोय, पण जेव्हा तुम्ही आपण याला ठेवतो त्याचा जसा हा आवाज जो आहे किंवा खडखड दडदड होत नाही, त्यासाठी सरांनी एकदम परफेक्ट. अच्छा. <laughs> सरांनी गाडीचे बोनेट सारखं पण करून ठेवलेलं आहे असं वाटतं.
अशी सिस्टीम हे असं आपल्याला इथून काही मोठ्या बरण्या, एक एक किलोच्या बरण्या आपण इथे ठेवतो, तर त्या काढण्यासाठी आपलं ते बनवलेलं आहे आपण.
ओके. सरांनी एकदम थॉट देऊन बनवलं सर, म्हणावं लागेल सर. खूप छान सेटअप केला सर तुम्ही. गाडी छोटी आहे पण तुम्ही सेटअप एकदम छान केला आहे.
हां,
आणि तुम्ही सर टिगॉन टी एस I वापरताय म्हणजे तुमचा तर
आणि विशेष म्हणजे इंडियात तर मला वाटतं मी अजूनपर्यंत टिगॉनला रूपटॉप बॉक्स पण बघितला नाही आहे आणि किचन सेटअप वगैरे असं तर मी आजपर्यंत बघितलं नाही.
किचन सेटअप नाही सर, रूफटॉप बॉक्स आम्ही टिगॉनवर, टी कुशाकवर सगळ्या गाड्यांवर दिले.
अच्छा, बनवला आहे इंडियात, इंडियात आहे बनवलेलं.
तुमचा बॉक्स आपल्याकडे रेडी. हां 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 हो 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 दिलाय सर.
अच्छा अच्छा, पण किचन सेटअप बघितला आहे?
किचन सेटअप नाही बघितला सर कधी. तेच तुमचं ते पण नाशिकमध्ये मी बघितलंय.
अच्छा, किचन सेटअप आणि बेड, आणि ते पण नाशिकमध्ये.
हां,
अजून मला तर वाटतं नाशिकमध्ये पहिली गाडी असेल किंवा भा भारतात म्हटलं तरी काय हरकत नाही.
पहिली गाडी असेल जिला किचन सेटअप आणि भरपूर गाड्या.
आउट ऑफ कंट्री तर आहेच गाड्या, त्याबद्दल वाद नाही आहे.
येस, पण इंडियात आपल्या, आणि ते पण नाशिकमध्ये, महाराष्ट्रात ते पण नाशिकमध्ये आपल्या.
आलं लक्षात. नाशिकमध्ये, नाशिकमध्ये ते पण.
हो.
त्याच्यामुळं
आता तुम्हाला सर मी आपला रूफटॉप बॉक्स जो रेडी आहे तुमचा तो दाखवून देतो, त्याचे फीचर्स सगळं एक्सप्लेन करतो.
अच्छा, चालेल, चला दाखवा तुम्ही.
हां हा सर आपण बॉक्सच्या बाहेर काढून ठेवलेला आहे रूफ बॉक्स आणि हे पूर्ण बबल रॅप केलेलं आहे. आता ही जी फिनिश आहे ना सर, तुम्ही बघू शकता जे आपण देतोय तुम्हाला, ही ग्लॉसी ब्लॅक फिनिश आहे. आपलं कसं गाडीचं पण जो कलर आहे तो ग्रे कलरमध्ये आहे ना, म्हणून आपण याला ग्लॉसी ब्लॅक फिनिश प्रेफर केली आहे.
एक आवे
तुम्ही याला बनवू शकता. हां, अवे सर, आपला ब्रँड अवे इंडिया.
अवे अच्छा अच्छा, ब्रँड आहे तुम्ही.
हो हो, आपला ब्रँड. तर हो, तर ही पूर्ण फिनिश तुम्ही बघू शकता, पूर्ण पियानो ब्लॅक फिनिशमध्ये आहे, तुम्ही बघू शकता.
हो, आणि याच्यात मॅट पण येते वाटतं नाही?
आणि सर याच्यात मॅट पण येतो सर, टेक्स्चर मॅट फिनिश पण येते.
पण नको आपल्याला जरा हात बरा
नाही, हे थोडं दिसायला सर एकदम लुक वाईज एकदम छान दिसतं, एकदम ग्लॉसी आहे.
ग्लॉसी जरा पाहिजे.
तुम्हाला मी याला ओपन करून दाखवतो. आपल्याकडे फीचर असं आहे की आपण दोन्ही साईडने ओपन करू शकतो, लेफ्ट आणि राईट. Dual साईड ओपनिंग बॉक्स आहे आपला आणि थ्री पॉईंट लॉक सिस्टम दिलेली आहे.
अच्छा
तर तुम्ही बघा ना, याला चावी दिलेली सर, हे पूर्ण याला की सिस्टम दिलेली आहे.
अच्छा,
चला सर, आता आपला बॉक्स आलेला आहे, तुम्हाला मी दाखवतो याचं काय आहे सगळे फीचर्स. तर हा सर आपला साडेचारशे लिटरचा बॉक्स आहे, फोर फिफ्टी लिटर्स. याच्यात तुम्ही साडेचार लिटरपर्यंत, जसं आपली गाडीची डिक्की असते तीनशे साडेतीनशे लिटर, तशी याची कॅपॅसिटी आहे साडेचारशे लिटर.
फोर फिफ्टी. अच्छा अच्छा,
याला सर आम्ही चावी दिलेली आहे, दोन्ही साईडने तुम्ही ओपन करू शकता, लेफ्ट राईट आपण डावा, आपण याला डुअल साईड ओपनिंग म्हणतो.
लेफ्ट राईट, उजवा डावा.
आणि याची खासियत अशी आहे सर की तुम्ही चावी बघू शकता, चाबीची क्वालिटी. चाबीवरती आम्ही नंबरही देतो सर. ही जर चाबीचा नंबर आहे, सेम नंबर लॉकवर असतो, तेव्हाच ती चावी मॅच होते.
अच्छा, खूप हो मॅच होत.
आता तुम्हाला सर मी ओपन करून दाखवतो. चावी इन्सर्ट केली, ओपन केलं, हा बॉक्स आपण ओपन केला. ओपन केल्यानंतर सर तुम्हाला ते धरून ठेवायची गरज नाही आहे, ते ऑटोमॅटिक उभं राहतं.
हा बरोबर आहे, त्याला ॲटो सिस्टीम.
तुम्ही जेव्हा सामान ठेवता ना, तर याला स्प्रिंग स्टट आम्ही दिलेले आहे.
हां, अच्छा
तर हे आणि हे सर हे सगळं इनबिल्ट आपण भारतात बनवलं नाशिकमध्ये.
अच्छा अच्छा,
हां, हे असं नाही का आपण काहीतरी दुसरं केलेलं आहे.
हां,
अजून सेकंड थिंग सर, याला आपण रिब्स दिलेले आहेत, हे तुम्ही रिब्स बघू शकता.
हो, हेवी हेवीसाठी.
हे जे रिब्स दिले आहेत ना सर, याच्यासाठी हां म्हणजे कसं आहे, जास्त सामान ठेवलं तर हे लोंबकत नाही.
अच्छा,
खालून सर तुम्ही बघितलं ना तर आम्ही याला मेटलचे सगळ्या या दिलेल्या आहेत, चॅनल्स दिलेले आहेत.
बरोबर,
याच्याने काय होतं, अजून तुम्ही जास्त वेट कॅरी करू शकता आणि ते बेंड होत नाही.
कॅरी करू शकता. ओके,
सेकंड थिंग सर, हा जो फीचर तुम्हाला सांगतो, लॉकिंग फीचर आमचं एकदम वेगळं आहे सर. आता हे जे तुम्ही बघताय ना, दोन्ही साईडला सेम आहे सर, तीन तिकडे.
तीन इकडं स्लॉट आणि तीन तिकडं.
याच्यात सर आम्ही हार्डवेअर सेन्सर दिलेले आहेत, तुम्ही याच्यात बघू शकता.
अच्छा
हे जे लाल कलरचे जे आम्ही बटन दिलेत ना, हे हार्डवेअर सेन्सर आहे.
अच्छा,
तर याच्यात काय होईल का, आता जोपर्यंत तुम्ही त्याला प्रॉपरली क्लोज करत नाही तोपर्यंत हे चाबी फिरत नाही.
हां
जसं लाईक फॉर एक्झाम्पल तुम्ही सामान याच्यात भरला, जास्त बॅग भरल्या किंवा काय झालं, हां जर का हे एवढं ओपन राहिलं तर मग ही चाबी फिरतच नाही, बाहेर निघणारच नाही.
हां, जास्त झालं समजा आता. हां, ओके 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 ओके,
किंवा मग जर का तुम्ही ओपन ठेवला बॉक्स, काही गर्दीत ओपन ठेवून दिला आणि तुम्ही गाडीत बसून निघायला प्रयत्न केला, तो चाबी ती बाहेरच निघेल.
हां हां, ओके
जोपर्यंत ते सेन्स होत नाही सेन्सर, तोपर्यंत चाबी फिरत नाही.
ओके ओके ओके, ठीक आहे.
तुम्ही जसं डाव्या साईडने ओपन केला तसं तुम्ही उजव्या साईडने ओपन करू शकता.
उजव्या बाजू
बघा सर, तुमच्या हाताने एकदम स्मूथ वर्किंग आहे सर आमच्या लॉकची. तुम्हाला वाटतही नाही का काय लोड आलाय.
याच्यात सर तुम्ही याच्यात तुम्ही सर आपण जे सॉफ्ट बॅग म्हणतो झोले, ते एक दोन तीन चार पाच झोले आरामात तुम्ही ठेवू शकता, एकावर एक पण एक ठेवू शकता.
हम्म.
जर का तुम्ही जर कॅबिन साईज बॅग ठेवल्या, ज्या ट्रॉली बॅग आपल्या असतात स्मॉल साईजच्या, तर त्या नाही तुम्ही ठेवू शकता, एक दोन तीन ठेवू शकता.
हम्म. हा, ट्रॉली बॅग नाही ठेवायची. अच्छा, तर तीन
आणि एक त्याच्यात म्हणजे ट्रॉली बॅग ठेवल्याने काय होईल सर, ते जागा खातं, म्हणून आम्ही सांगतो की तुम्ही सॉफ्ट बॅग ठेवा.
जागा खाता सॉफ्ट बॅग ठेवायची.
आणि जेव्हा तुम्ही क्लोज कराल तेव्हा ही खात्री ठेवा की ती चाबी बाहेर प्रॉपरली निघालेली आहे. तर अशी सगळी सगळी आपली सिस्टम आहे, फीचर्स आहे.
अच्छा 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 अच्छा.
ऑल डुअल साईड ओपनिंग आहे, थ्री पॉईंट लॉक सिस्टम आपण दिलेलं आहे, स्प्रिंग स्टड दिलेले आहे.
बरोबर.
अजून एक सर तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो, जे कोणीच करून दाखवणार नाही, जे मेड इन इंडिया आणि ती आम्ही जी क्वालिटी चेक करून देतो.
हम्म.
आता आपल्याकडे ही रबर मॅलेट आहे सर, तर याला मी असंही ठोकलं तरी तुटणार नाही.
मॅलेट
तुम्ही सर मारून बघू शकता. सर तुम्ही प्रेमात नका मारू त्याला, खरंच मारा.
जोरात मारू काय बर.
हां, तर ही क्वालिटी आपण देतो सर, ही मेड इन इंडिया क्वालिटी आपण देतो. ग्लॉस फिनिश बॉक्स, काय होणार याच्यावर बसा झोपा काही करा, काही होणार नाही.
मग याच्यावर उभं राहिलं तरी काय होणार? ज्यावेळेस आपण ट्रॅव्हलिंगला गेलो, एखादा समजा आपलं लहान मुलगा वगैरे कोणी याच्यावर फिरला शूटसाठी.
<laughs> नाही नाही, कोणाला बसवायचं नाही याच्यावरती चालू गाडी. पण जर का हा काही झाला तर आम्ही याच्यावर सुद्धा दोन वर्षाची वॉरंटी देतो रूफ बॉक्सवर.
अच्छा
जे कुठली मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट असो, लॉकमध्ये प्रॉब्लेम आला, काही पार्टमध्ये प्रॉब्लेम आला, तर आम्ही तुम्हाला पीस म्हणजे कुठलाही पीस देऊ शकतो. आणि ही खात्री तुम्हाला देतो की तुम्ही आज हा पीस विकत घेतला तर पाच वर्षानंतर तुम्ही मला फोन करा की मला हा पार्ट पाहिजे बाबा, मी तुम्हाला तो देऊ शकतो.
अच्छा
त्या हिशोबाने आपण सगळं बनवलं, कारण कारण आपलं everything made in India sir. त्या हिशोबाने आता आपण गाडीवरती बॉक्स बसवू आणि तुम्हाला मी दाखवतो की क्रॉसबार कसे फिटिंग होतात, कारण याला फिटिंग करायला क्रॉसबार लागतात, दोन आडवे बार्स लागतात.
अच्छा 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 ओके ओके.
तर ते पहिले तुमच्या गाडीच्या रेलिंगवरती बसतील, त्याच्यावरती हा रूफ बॉक्स बसेल. तर आपण ते आता फिटिंग करून दाखवू.
चला तर जाऊ फिटिंग.
कसं वाटलं सर बॉक्स, काय वाटतं तुमच्या एरियावर?
छान छान मस्त.
अजून त्याला बसवायचा बाकी आहे.
बसवलं बसवलं तर अजून गेटअप छान येईल त्याचा.
हो तेच, आता तुम्ही बघू शकता गाडीचा लुक कसा आहे विदाऊट रूफ बॉक्सचा आणि रूफ बॉक्स लागल्यावरती कसा लुक येईल.
हम्म. हा.
तर हे सर ते दोन क्रॉसबार आहेत तुम्हाला मी म्हणलो.
अच्छा, त्याचे आडवे.
हां, आडवे रेलवरती तुमचे असे बसतील, यांना क्रॉसबार म्हणलं जातं.
अच्छा
आणि हे आपण ॲल्युमिनियम अलॉयमध्ये बनवतो.
अच्छा. आणि त्याच्यामध्ये अच्छा.
हां, याच्यावरती रूफ बॉक्स बसेल. तर हे बघा पूर्ण क्वालिटी जी तुम्ही बघू शकता, हे पूर्ण हे माउंटिंग आहे जी तुम्हाला रेलिंग तुमच्या रेलिंगला धरून बसेल, ही पूर्ण माउंटिंग आहे.
हम्म,
आणि हे ॲल्युमिनियमचे जे रॉड आहेत क्रॉसबार, यांच्यावरती रूफ बॉक्स फिटिंग होईल.
हम्म.
तुम्हाला ते आता फिटिंग करून दाखवतो.
चला तर मित्रांनो, आता रूपटॉप बॉक्स आपण फिट करत आहोत, तर त्याची तयारी चालली आहे. तर अशा प्रकारे तयारी चाललेली आहे, तुम्ही बघू शकता.
बरोबर.
बॉक्स से इसको जब नट बोल्टिंग होगा तब उसको स्क्रैचेस वगैरह ना हो पाए, इसके लिए हम लोग इसको मेजरली यूज़ करते हैं ताकि ताकि आपका प्रोडक्ट भी स्क्रैच ना हो।
अच्छा, ओके ओके,
इसको हम लोग रबर रबर बीडिंग कहते हैं।
ये प्लास्टिक,
प्लास्टिक का रबर प्लास्टिक आता है जो नट बोल्ट और you bolt को अटैच करके उसको इस तरीके से ग्रिप देके पकड़ के रखता है। और
और इसका क्या जरूरत है? ये जो बीच में जो नॉच दिया है इसका क्या है?
ये जो बीच में बीच वाला जो नॉस है, एक्चुअली जब जो कस्टमर्स रहते हैं वो जो उनका लगेज वगैरह डाल देते हैं तो ज़्यादा लगेज हो, हो जाता है या कम लगेज हो जाता है, तो उसके उसको पकड़ने के लिए हम उस उसमें एक बेल्ट दे देते हैं।
हाँ हाँ, अच्छा अच्छा, बेल्ट पकड़ने के लिए बेसिकली।
सो वो जो बेल्ट है वो या यस, ये बेसिकली इसका मेन पर्पस यूजुअली यही है कि ये बेस
ओके, आप उसको नट लगा के दिखाएंगे कैसा दिख हो जाता है? ओके, अच्छा, तो इतना इजी फिटिंग है।
यस, ये इतना इजी फिटिंग है।
तो इसको कितने जगह पे से लॉक करना पड़ेगा?
ये चार जगह से लॉक होता है।
चार जगह से होगा तो फिट हो जाएगा पूरा।
यस, ये पूरी तरह से प्रॉपरली फिट हो जाएगा।
ओके,
और इसमें और एक बहुत बहुत अच्छी चीज़ है, इसको मेजरली मैक्सिमम दस से पंद्रह मिनट के अंदर आप इसको इंस्टॉल भी कर सकते हो और अनइंस्टॉल भी कर सकते हो। ये बहुत यस यस, ये कोई भी इसके लिए कोई ऐसा मेन पर्पज ये नहीं है कि गैरेज वाले के पास जाए या उन उनके पास जाकर इसको निकाल सके या बैठा सके, ऐसा कोई नहीं।
मतलब जब चाहिए तब निकाल के रख भी सकते।
ये आप घर पर भी बैठा सकते हैं।
ओके, तो ये खुद डी I Y घर पे do it yourself कर सकते हैं।
श्योर श्योर डेफिनेटली।
बढ़िया बढ़िया। तो हम लोग चलो देखेंगे अभी कि कैसा ये फिट होने का लगता है।
हे अशा प्रकारे फिटिंग चालतं. क्रॉसबारला खालून you clamp टाकलेली आहे आणि वरतून असे दोन दोन असे आठ नट लागतात आणि ते इझिली आपण उघडू शकतो. आपल्याला बाहेर कुठं जायची गरज पडणार नाही किंवा फिटरकडे जायची आवश्यकता पडणार नाही, आपण स्वतःच फिटिंग करू शकतो. हे एक वैशिष्ट्य आहे रूफ बॉक्सचं. ज्यावेळेस आपल्याला यूज असेल त्यावेळेस वापरायचा, ज्यावेळेस नाही वाटलं आपण तुम्ही घरात अडवून ठेवू शकता. हे सनीत जैन सर आहेत,
नमस्कार. प्रेम.
अवे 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 इंडियाचे ओनर आहेत, हे प्रेम आहेत आणि गणेश आहे. तर यांनी आपलं खूप छान प्रकारे सपोर्ट केलेला आहे आणि आपला रूफ बॉक्स रूफ बॉक्स fit झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
गाडीवर सर तुम्ही लुक बघा फक्त कसं दिसतंय बघ.
आपल्या गाडीचा आता तुम्ही लुक बघा, पूर्वीचा आणि आताचा कसा वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ दाखवत राहू तुम्हाला आम्ही.
सरांना लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. सरांचे नवीन नवीन व्हिडिओज येत येतील ते बघत राहा आणि अवे इंडियाला पण फॉलो करा इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर.
यूट्यूबला तुम्हाला अवे इंडियाच्या इंस्टाग्राम हँडलचा I D तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तर तुम्ही तेवढं चेक करा आणि सपोर्ट करा.
आणि
चला तर भेटूया. आता आपण हायवेला जाऊन थोडा शूट करूया.
धन्यवाद.
गाडीविषयी थोडी माहिती सांगा.
अच्छा, तर यांना आता आपण फोटोशूटसाठी पांडव लेण्याला आलो होतो.
हं, हं.
तर आपल्याला या बाबांकडे होंडा सिटी आहे, तर यांनी आपला रूफ बॉक्स बघून यांनी आपल्याला विचारलं कुठून घेतला, म्हणजे पहिलाच व्यक्ती तुम्ही का आम्ही फिट केलो आणि इथं आलो.
हं, हं. हां, हां.
तर तुम्हाला कसं वाटलं रूफ बॉक्स, चांगला वाटतो का?
हं, हं. छान वाटतं.
हां,
नवीन कस कल्पना आहे, नवीन संकल्पना.
नवीन संकल्पना आहे आणि नाशिकमध्ये अशी संकल्पना खूप कमी आहे, बरोबर ना?
हो. हं, हं. हो.
तर बाबांनी आता बघितला आपला रूफ बॉक्स, कसा वाटला तुम्हाला रूफ बॉक्स?
छान वाटलं.
छान आहे ना? तुम्हालाही टाकायचं वाटतं गाडीला, म्हणून तुम्ही विचार टाकाय टाकायचं.
हो, मला पण टाकायचं. मला पण टाकायचं माझ्या गाडीत.
ओके ओके, चला तर मग तुम्हाला आम्ही कार्ड दिलेलं आहे, तर तुम्ही श्रेणिक जैन म्हणून त्यांच्या वर्कशॉपला येऊन व्हिजिट द्या.
हो. जरूर.
हां, आता आपला <clears throat> रूफ बॉक्स फिट झालेला आहे आणि फोटोशूट पण झाले पांडवलेण्याला. तर आता आपण घराकडे मार्गस्थ होत आहोत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपल्या मित्रपरिवाराला दाखवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.